मालेगाव शहरातील प्रसिद्ध लघुपट लेखक दिग्दर्शक प्राध्यापक जयराम माळी यांच्या ईट भट्टी या सामाजिक लघुपट चित्रपटाचे पोस्टरचे अनावरण काल मराठा विद्याप्रसारक संस्थेचे माजी अध्यक्ष तथा सैनिक मित्र डॉक्टर तुषार दादा शेवाळे यांच्या हस्ते पार पडले. समाजातील असे दुर्लक्षित घटक समोर आणण्यासाठी तुमचे प्रयत्न खरोखरच कौतुकास्पद आहे, असे डॉक्टर शेवाळे यांनी म्हटले. समाजातील या घटकांना शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक गोष्टीमध्ये सामावून घेणे गरजेचे आहे, असेही ते म्हणाले. यावेळी त्यांनी स्वतः लघुपट बघून त्यातील सर्व कलावंत व तंत्रज्ञ टीमचं कौतुक केलं. 18 पगड जातीपातीला आराध्य असलेला पांडुरंग परमात्मा ज्या विटेवर उभा राहिला ते वीट बनवणाऱ्या त्याच्या भक्ताची साधी पोटाची खळगीही भरू नये इतकी दयनीय अवस्था त्यांची बघायला मिळते. शिक्षण, आरोग्य, आर्थिक विषमता यात हा कामगार वर्ग भरडला जातोय. याचं विदारक चित्र या लघुपटात रेखाटलंय. वास्तव चित्रण, सकस अभिनय आणि उत्कृष्ट दिग्दर्शन याचा परिपाक म्हणजेच ईटभट्टी हा लघुपट आहे. ईटभट्टी लघुपटाने त्या वेदना मला जाणून घेता आल्या. काही दिवस तिथे राहता आलं, ते जीवन जगता आलं. मी फक्त ते माझ्या माध्यमाने जसं आहे तसं मांडू शकतो. बाकी त्यांची परिस्थिती बदलणं आपल्या सर्वांच्या हातात आहे, असं प्राध्यापक जयराम माळी यांनी म्हटलं. डॉक्टर अरुण पठाळे यांनी लघुपटातील तांत्रिक तसेच अभिनय केलेल्या सर्वांचं कौतुक केलं. इतर अनेक लघुपटातील हा लघुपट मैलाचा दगड ठरो असं भाकीत करत त्यांनी पुढील कलाकृतीसाठी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या लघुपटात शुभम चकणे, आशिष घोडेकर, दिलीप पवार, संदीप देवरे, तेजस सुरंजे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका केल्या आहेत. याची निर्मिती लीना पगारे यांनी केली असून लोकेशन रोहिणी वाघ, वेशभूषा शुभांगी अशोत, रुपाली वाघ यांनी केली. सदर लघुपटाची निर्मिती व्यवस्थापन हर्षद चौधरी यांनी केली, तर पोस्टर डिझाईन ललित सैंदाणे यांनी केले. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
आमचे मित्र प्राध्यापक जयराम माळी यांच्या आज इटभट्टी या लघुपटाचे पोस्टर अनावरण मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषारदादा शेवाळे यांच्या हस्ते करण्यात आले. प्राध्यापक जयराम माळी हे कसमादे परिसरातील एक चांगले लेखक, दिग्दर्शक म्हणून नावारूपास येत आहेत. आतापर्यंत त्यांनी अनेक चित्रपट काढलेत. त्यामध्ये महिला असेल, सौम्य असेल, सैर असेल, अशा अनेक चित्रपटांना त्यांना आंतरराष्ट्रीय पारितोषिकं मिळालेली आहेत लघुपटांना त्यांच्या. तसंच आजचा जो हा इटभट्टी चित्रपट आहे, लघुपट, हा ग्रामीण भागातील इटभट्टी कामगारांवर आधारित असा लघुपट असून ग्रामीण भागातील इटभट्टी कामगार कशा पद्धतीने जीवन जगत असतात यावर चांगल्या पद्धतीने त्यांनी एक लिखाण केलं आणि त्याचं लघुपटामध्ये निर्मिती केली.
या लघुपटासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि ग्रामीण भागातील या वीटभट्टी कामगारांच्या समस्या या लघुपटाच्या माध्यमातून लोकांना कळणार आहे. या लोकांनी जास्तीत जास्त बघाव्यात अशी आपणास विनंती करतो.
वीटभट्टी या शॉर्ट फिल्मचं चित्रीकरण पूर्ण झालेलं आहे. सर्व सहकलाकार यांनी चांगली महत्त्वाची भूमिका पार पाडली. माझी यात अण्णाची भूमिका होती, ती मी माझ्या परीने सादर केली. ती आपल्याला नक्कीच आवडेल. आणि विशेष म्हणजे या वीटभट्टी कामगारांचे जो संघर्ष आहे तो अगदी जवळून बघायला मिळाला. त्यांचं ते अहोरात्र मेहनतीचं आणि खूप कष्टाचं काम आहे ते. ते किती कष्ट करतात हे आपल्याला या शॉर्ट फिल्ममधून पाहायला मिळेलच. धन्यवाद.
नमस्कार, मी शुभम चकणे. आत्ताच वीटभट्टी शॉर्ट फिल्मची शूटिंग पूर्ण झाली. शूटिंग दरम्यान खूप मजेदार आणि काही वेगळे अनुभव आले. त्यामध्ये वीटभट्टी कामगारांचे जीवन फार हालाकीचे, किती संघर्ष असतो हे बघायला भेटलं. त्यानंतर अभिनय करताना दिग्दर्शक जे माळी सर होते त्यांच्याबरोबर काम करताना एक वेगळीच मज्जा आली. खूप काही शिकायला पण भेटलं. या सगळ्या गोष्टींमध्ये एक वेगळाच आनंद होता आणि अनुभवही होता. पण खरं सांगायचं म्हणजे हे जे वीटभट्टी कामगार असतात त्यांचं खरोखरच जवळून जीवन बघायला भेटलं आज आणि त्यांचा संघर्ष आज आपण डोळ्याने बघितला. अशा रीते आपली शॉर्ट फिल्म इथं पूर्ण झाली. Thank you.